बेलापूर बुद्रुक ग्रामदैवत दीपोत्सवात हरिहर भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग, ऐक्य आणि भक्तिभावाचा दीपोत्सव ठरला लक्षवेधी. बेलापूर बेलापूर बुद्रुक येथील ग्रामदैवत श्री हरिहर केशव गोविंद महाराज देवस्थान येथे श्री हरिहर फाउंडेशन बेलापूर यांच्या वतीनं ग्रामदैवत दीपोत्सव आणि प्रवरामाई दीपोत्सव नुकताच अत्यंत भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या दिव्य सोहळ्याला हरिहर भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. श्री हरिहर फाउंडेशन बेलापूरने हा दीपोत्सव आयोजित करण्यामागे ग्रामदैवताचे महत्त्व पुन्हा एकदा जनमानसात पोहोचविण्याचा आणि गावाशी असलेली आध्यात्मिक नाळ अधिक दृढ करण्याचा प्रयत्न केला. फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की यापुढे प्रत्येक वर्षी दिवाळीच्या पाडव्याला दीपोत्सवाचा कार्यक्रम नेहमीप्रमाणे आयोजित केला जाईल. यावेळी मंदिर परिसर आणि गाभारा दिव्यांनी उजळून निघाला होता. प्रवरामाईबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आकाशात दिवे, आकाशकंदील, चिराग सोडण्यात आले, तर नदीकिनारी लावलेल्या पणत्यांनी भक्तिभावाचा एक देखणा सोहळा अधिकच प्रकाशमान झाला. कार्यक्रमादरम्यान महिला वर्ग, पुरुष वर्ग तसेच तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून फाउंडेशनच्या कार्यात मोलाचे सहकार्य केले. भाविकांनी ग्रामदैवताला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी श्री हरिहर फाउंडेशन बेलापूरच्या सर्व सहकाऱ्यांनी तसेच देवस्थानात कार्यरत असलेले भगत यांनी देखील मनपूर्वक आणि उल्लेखनीय योगदान दिले. या दिव्य आणि संस्कारमय उपक्रमाचे संपूर्ण बेलापूर व परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. ग्रामदैवताच्या महतीचा हा दीपोत्सव गावातील एकतेचे आणि भक्तिभावाचे प्रतीक ठरला आहे.
शाळेला बुडते का कुत्रं?
हरिहर केशव भगवान की.